नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे पुत्र युवराज संभाजीराजे यांच्या चरित्रात अचानक उगवलेली thoratanchai_kamala कोण? यातून शंभूराजांच्यावरती खोटे आरोप कसे केले गेले? शंभूराजांची बदनामी कशी झाली? अखेर ही भाकडकथा कशी नष्ट झाली? आणि या कमळेचे थडे म्हणून पूर्वी ओळखली जात असलेली समाधी नेमकी कोणत्या पराक्रमी वीराची आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून आज घेणार आहोत. आपल्या इतिहासातील ऐतिहासिक व्यक्तींना काल्पनिक कथांमधील पात्रे बनवून अनेक नाटके, चित्रपट, कादंबऱ्या फार मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीच्या झोतात आल्या आणि अजूनही येत आहेत. यातून अनेक ऐतिहासिक व्यक्तींच्या चारित्र्यावर अत्यंत घाणेरडे असे खोटे आरोप लादले गेले आणि सर्वसामान्य वाचक, प्रेक्षक, दर्शक हाच खरा इतिहास समजून आपल्या पराक्रमी वीरांना दोष देताना दिसू लागले. असाच एक चित्रपट होता thoratanchai_kamala. 1941 साली पडद्यावर आणलेल्या या चित्रपटाचे कथानक थोडक्यात असे होते. वाघाची शिकार करताना जखमी झालेल्या स्वराज्याचे युवराज संभाजीराजे यांची देखभाल करणाऱ्या घरातील कमळा नावाच्या तरुणीवर शंभूराजांचे प्रेम जडते. या कमळेचे लग्न यशवंतराव देसाई या सरदाराशी ठरलेले असते. ऐन लग्न प्रसंगी shambhuraje कमळेला पळवून नेतात. कमळा शंभूराजांना विनवणी करून पुन्हा घरी येते. तिचे वडील थोरात सरदार तिला घराबाहेर काढतात. ती आपल्या आत्याच्या घरी जाते. थोरात सरदार बेअब्रूच्या धक्क्याने भ्रमिष्ठ होऊन आत्महत्या करतात. शिवराय या प्रकरणाची चौकशी करून शंभूराजांना तुरुंगात डांबतात. यशवंतराव देसाई लग्नप्रसंगी झालेल्या आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी कमळेला पळवून नेऊन कोंडून घालतात. शंभूराजांना ही बातमी कळताच ते तुरुंगाच्या कोठडीचे गज वाकून निसटतात आणि कमळेला वाचवण्यासाठी यशवंतरावांच्या घराकडे धाव घेतात. या धामधुमीत कमळा खिडकीतून खालच्या कड्याखाली पडून मरण पावते. shambhuraje रडून आकांत करतात. शंभूराजांना पुन्हा पकडून शिवरायांसमोर आणले जाते. शिवराय आपला फैसला सुनावतात तो असा, shambhuraje यापुढे युवराज असणार नाहीत आणि त्यांचा राज्याचा वारसा आम्ही काढून घेत आहोत. हा निर्णय सुनावून शिवराय त्यांना पन्हाळ्यावर कैदेत ठेवतात. इथे कथा समाप्त होते. प्रेक्षकांची मती गुंग करणारी पण मूळ इतिहासाच्या चिंधड्या उडवणारी ही संपूर्ण काल्पनिक अनैतिहासिक अशी भाकडकथा प्रचंड लोकप्रिय झाली. याचे परिणाम मात्र अत्यंत घातक झाले. panhala किल्ला व परिसरातील माहिती देताना यात पदरची भर घातली जाऊ लागली. पन्हाळ्याच्या सज्जाकोठीत shambhuraje व कमळा चोरून भेटत असत. याच सज्जाकोठीतून कमळेने उडी घेऊन आत्महत्या केली अशी माहिती देतानाच पन्हाळ्याच्या सज्जाकोठीतून कड्याखाली दिसणारी एक मराठाकालीन समाधी ही थोरातांच्या कमळेची आहे अशी दंतकथा वेगाने फैलावली. एका लढवय्या मराठा सरदाराच्या व त्याच्या सती गेलेल्या पत्नीच्या पवित्र समाधीला कमळेची समाधी म्हणून प्रसिद्धी मिळाली.
खरोखर कोणाची आहे ही समाधी? काय आहे या सरदाराचा इतिहास? तर ही आहे लढाईत वीर मृत्यू आलेल्या सरदार yashvantrav_thorat व त्यांच्यासोबत सती गेलेल्या त्यांच्या पत्नी गोडाबाई यांचे समाधी मंदिर. यशवंतराव आणि थोरात ही दोन नावे thoratanchai_kamala या चित्रपटात वापरली गेल्यानेच या समाधीबद्दल अत्यंत हीन असा गैरसमज जनमानसात पसरला. तर आता थोडक्यात या यशवंतरावांच्या इतिहासाची माहिती घेऊ. छत्रपती राजाराम महाराजांनी थोरात सरदारांना दिनकरराव पदवी दिल्याचे थोरले राजाराम महाराज यांचे चरित्र या मल्हार रामराव चिटणीसांनी लिहिलेल्या बखरीत नमूद आहे. किताब मिळालेल्या सरदारांच्या यादीत थोरात दिनकरराव हे नाव आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात झालेल्या एका लढाईत नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील वीरगावच्या शकोजी थोरात यांनी छत्रपती शाहू महाराजांना शत्रूच्या हल्ल्यातून वाचवून घोड्यावर आपल्या मागे बसवून रातोरात दौड करीत साताऱ्याला आणले. त्याचवेळी सूर्योदय झाला. शकोजीरावांच्या या कामगिरीमुळे प्रसन्न होऊन छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना दिनकरराव हा किताब दिला. दिनकर म्हणजे सूर्य. बहुधा छत्रपती शाहू महाराजांनी छत्रपती राजाराम महाराजांनी पूर्वी दिलेला दिनकरराव किताब शकोजीरावांना पुन्हा नव्याने बहाल केलेला असावा. ही माहिती दक्षिणेतील maratha सरदारांच्या कैफियती व यादी या पुस्तकात नमूद आहे. याच थोरातांचे भाऊबंद सिदोजीराव थोरात हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळातच इचलकरंजीच्या नारो महादेव घोरपडे यांच्या सैन्यात होते. या सिदोजीरावांची काही पत्रे पेशवे दप्तरात प्रकाशित देखील झालेली आहेत. ह्या सिदोजीरावांचे पुतणे yashvantrav_thorat हे कोल्हापूरकर छत्रपती संभाजी महाराजांच्या पदरी होते. ही थोरात मंडळी आष्टे, बहे, बोरगाव या सांगली जिल्ह्यातील गावी वास्तव्यास होती. छत्रपती संभाजी महाराजांशी काही खटकल्याने yashvantrav_thorat साताऱ्यास छत्रपती शाहू महाराजांच्या सेवेत दाखल झाले. कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज यांनी सातारकर छत्रपती शाहू महाराजांच्या ताब्यातील आष्टे शिराळा हा भाग हल्ला करून काबीज केला. यावेळी यशवंतरावांनी साताऱ्याहून फौज बोलावून छत्रपती संभाजी महाराजांच्या विरुद्ध लढा दिला. एका लढाईत कोल्हापूरच्या सैन्याचा पराभव करून यशवंतरावांनी तख्ताच्या हत्तीसह 28 हत्ती हस्तगत केले. यापैकी तख्ताचा मानाचा हत्ती यशवंतरावांनी छत्रपती शाहू महाराजांच्याकडे मागितला, पण तो न मिळाल्याने ते नाराज झाले आणि छत्रपती शाहू महाराजांच्याकडून छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे कोल्हापूरला दाखल झाले. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी या पराक्रमी यशवंतरावांना सेना खासकेल किताबासह विजापूर प्रांतात 9 लाख रुपयांचा सरंजाम दिला. 1719मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आपले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांना मोठी फौज देऊन आष्टे शिराळा हा भाग पुन्हा काबीज करण्यासाठी रवाना केले. या सैन्यासमोर टिकाव न लागल्याने यशवंतरावांना कोल्हापूरकडे माघार घ्यावी लागली. कोल्हापूर ते panhala या भागात आता ही लढाई पोहोचली. यावेळी कोल्हापूरकरांच्या सैन्याविरुद्ध बाळाजी विश्वनाथांच्या हाताखाली असलेल्या सैन्याची एक मोठी लढाई panhala किल्ल्याच्या पायथ्याशी झाली. या लढाईत ऐन रणधुमाळीत लढत असताना छातीत भाला घुसून यशवंतराव वीरगती पावले. ही लढाई आपटी गावच्या परिसरात झाली.
इथेच यशवंतरावांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांच्या पत्नी गोडाबाई या पतीच्या शवासोबत चितेवर सती गेल्या. पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या नेबापूर गावाजवळ आपटी गाव आहे. या गावचा नकाशा आपण पाहून घेऊया. आपला कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यापासून पन्हाळ्याकडे जायच्या रस्त्याच्या उजव्या बाजूच्या फाट्यावर अगोदर लागते ते नेबापूर आणि त्यापुढे लागते ते आपटी गाव. या गावच्या शिवारात यशवंतराव थोरातांचे समाधी मंदिर आहे. अत्यंत सुबक अशा दगडी बांधकामाचे हे टुमदार मंदिर करवीर छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळीच बांधल्याची माहिती मिळते. मंदिरासमोरच दोन दीपमाळा व एक समाधी वृंदावन आहे. या मंदिराचे पारंपरिक पुजारी श्री कदम यांच्या तत्कालीन पूर्वजांचे हे वृंदावन असल्याची माहिती सध्याचे कदम पुजारी देतात. हे बाहेरचे वृंदावन दीपमाळेच्या जवळच आहे. समाधी मंदिराच्या आतील भागात एक छोटा सभामंडप असून त्याच्या मागे गाभारा आहे. गाभाऱ्यातील यशवंतराव व गोडाबाईंच्या मूर्ती अत्यंत देखण्या आहेत. मराठाकालीन वास्तुकलेचा आणि शिल्पकलेचा एक देखणा आविष्कार या वास्तूत साकार झालेला आहे. या मंदिराच्या सभामंडपात यशवंतरावांच्या वीरमृत्यूचा इतिहास सांगणारा फलकही लावलेला आहे. थोरातांच्या बहे गावात त्यांच्या जुन्या वाड्याचे प्रवेशद्वार आजही पाहायला मिळते. गावातच यशवंतराव थोरातांची नित्यपूजेसाठी बांधलेली प्रतीक समाधी देखील आहे. 2005 सालच्या प्रचंड पावसाने आणि कृष्णेला आलेल्या पुरामुळे या समाधीचे प्रचंड नुकसान झाले आहे. थोरातांचे सध्याचे वंशज या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी प्रयत्न करीत आहेत. जेव्हा panhala परिसरात जाल तेव्हा ही समाधी आवर्जून पहा आणि यशवंतराव थोरातांच्या वीरमृत्यूला वंदन करायला विसरू नका. त्याचबरोबर बहे गावातील त्यांची समाधी सुद्धा तुम्हाला जमली तर पाहून या. आता थोडी माहिती हा मूळ इतिहास समोर कसा आला त्याबद्दल घेऊया. इतिहासाचार्य वि का राजवाडे यांचे मराठ्यांच्या इतिहासाची साधने चे 22 खंड प्रकाशित झाले आहेत. यातला तिसरा खंड 1900 साली प्रकाशित झाला. त्यात या थोरात सरदारांचा करिणा छापलेला आहे. हे आहे इतिहासाचे मूळ संदर्भ साधन आणि हेच साधन वापरून पुढे करवीर रियासत या ग्रंथात स. मा. गर्गे यांनी ही माहिती नमूद केलेली आहे. मात्र समाधीस्थळाची माहिती त्यांनी दिलेली नाही. हे श्रेय आहे पन्हाळ्यावरच राहणारे इतिहास संशोधक कैलासवासी श्री मु ग गुळवणी सरांचे. जेव्हा त्यांनी या समाधीची माहिती गोळा करायला चालू केली तेव्हा त्यांना 7-12वरील थोरातांचे थडे ही नोंद मिळाली आणि हे थोरात कोण आणि ही समाधी इथे कशी याचा शोध घेतल्यानंतर ही समाधी यशवंतराव थोरातांची असल्याचे मुगो गुळवणी सरांच्या समोर स्पष्ट झाले. तसा शोध निबंधही गुळवणी सरांनी भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे येथे सादर केला, तो 1970 साली. panhala परिसरात प्रचलित असलेल्या काल्पनिक भाकडकथांना पायबंद घालण्याचे मोठे काम गुळवणी सरांनी केलेले आहे. माझ्या मराठेशाहीची धारातीर्थे या नव्या पुस्तकात मूळ संदर्भ जो थोरात करीना आहे त्याच्या आधारे ही माहिती मी समाधीच्या छायाचित्रासह नमूद केलेली आहे. thoratanchai_kamala प्रदर्शित झालेल्या 1941 सालापासून थेट गुळवणी सरांच्या 1970 सालच्या शोधनिबंधापर्यंत आणि त्याही पुढे 10-15 वर्षे छत्रपती शंभूराजांच्या वर अत्यंत हीन व अश्लाघ्य आरोप करणाऱ्या भाकडकथांचा फैलाव फार मोठ्या प्रमाणावर होऊन थोरातांची कमळा हे काल्पनिक पात्र खूप प्रसिद्धीला आले होते. विकृत केलेला हा इतिहास मोठ्या प्रमाणावर रूढ झाला, याला जबाबदार कोण? एका लढवय्या वीराच्या पवित्र समाधीला काल्पनिक कमळेचे थडे म्हणले जाणे हा आपल्या इतिहासाचाच अपमान नाही का? खऱ्या इतिहासापेक्षा हा काल्पनिक इतिहास जास्त प्रमाणावर रूढ होतो, याला जबाबदार कोण? थेट स्वराज्याच्या युवराजांना आपल्या काल्पनिक कथेत पात्र म्हणून वापरून वर त्यांची बदनामी करणारा कोणीही कितीही मोठा असला तरी दोषी धरलाच पाहिजे, नाही का? आपल्या पराक्रमी पूर्वजांच्या इतिहासाचा प्रचंड अभिमान बाळगणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या अनेकांचा पिढीजात कट्टरपणा आणि कडवेपणा अशा धादांत खोट्या कथा कहाण्यांना विरोध करून त्यांना गाळून टाकायच्या वेळी कुठे गेलेला असतो? का उफाळून येत नाही या अन्यायाविरुद्धची आपली चीड? आपली कला आणि प्रतिभा वापरून प्रेरणादायी इतिहास आणखी प्रखर करावा. खरोखर पुराव्यानिशी सिद्ध झालेले ऐतिहासिक व्यक्तींचे दोष सांगणे काही चुकीचे नाही. प्रसिद्ध व्यक्तींची उणीदुनी काढलेले लोकांना आवडतात, पण किमान ती सत्य तरी असले पाहिजेत. खोट्या काल्पनिक कथांद्वारे असत्य मांडून महाराष्ट्रासाठी प्राण दिलेल्या, आयुष्य वेचलेल्या वीरांच्या अंगी नसलेले घाणेरडे दुर्गुण लावून प्रसिद्धी आणि पैशासाठी कला प्रतिभा वापरणाऱ्या प्रवृत्तींना कडाडून विरोध केला नाही तर मग आपण मराठ्यांचे वारस कसे? कलाकाराची प्रतिभा मोकाट सुटून जेव्हा आमच्या पूजनीय आणि प्रेरणादायी ऐतिहासिक वीरांची खोटे आरोप करून बदनामी करू लागते, काल्पनिक कथा रचून निंदा नालस्ती अपमान करून माती खाऊ लागते, तेव्हा असली कला चुलीतच घातली पाहिजे, बरोबर आहे ना? तर अशी आहे ही सर्व हकीकत लढवय्ये सरदार यशवंतराव थोरातांची, त्यांच्या समाधी मंदिराची आणि शंभूराजांच्या चरित्रात घुसडण्यात आलेल्या तद्दन काल्पनिक थोरातांच्या कमळेची. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जरूर शेअर करा, लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. maratyanchidharateerthe या चॅनलचे नाव आता मराठेशाही असे केलेले आहे, तर आवर्जून हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म. आपला महाराष्ट्र, आपला इतिहास, आपली मराठेशाही, आपला अभिमान आणि मराठेशाहीचा मूळ इतिहास सांगणारे आपले चॅनल maratheshahi_pravinbhosale जरूर सबस्क्राईब करा.